खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शेअर मार्केटच्या नावावर गुंतवणूकदारांची फसवणूक, आरोपीस ठाणे शहरातून केले जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट एकची कारवाई. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रकाश मारुती पवार, राहणार श्री संकुल हाऊसिंग सोसायटी, पांडवनगरी, कामटवाडे शिवार, नवीन नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मधुकर कोळी व तेजस कोळी, राहणार ओम साई समर्थ केंद्र जवळ, कार्तिकेय नगर, नाशिक यांच्या विरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने सदर आरोपीचा शोध सुरू केला. सदर पथकाने वागडे इस्टेट परिसर, ठाणे शहर येथे जाऊन सदर ठिकाणी सापळा लावून संशयित इसम अठरा जून रोजी रात्री सव्वा आठ वाजता सुजाता बिल्डिंग, वागडे इस्टेट परिसरात ठाणे शहर येथे मिळून आल्याने त्यास नाव पत्ता विचारले असता त्याचे नाव तेजस मधुकर कोळी, राहणार ओम साई रो हाऊस हाऊसेस, कार्तिकेय नगर, अंबड लिंक रोड, नाशिक असे सांगितले. त्यास नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदर गुन्हा कबूल केलाय. सदर आरोपितास पुढील तपासकामी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामण भोये, सुदाम सांगडे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मसदे, विशाल देवरे, नजीम खान पठाण, महेश साळुंके, रोहिदास लिलके, विशाल काठे, मंगलसिंह परदेशी, योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, अमोल कोष्टी यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.